शंकराचार्य म्हणतात, जंतूनाम नरजन्म दुर्लभम अतः पुंस्त्वम ततो विप्रता तस्मात् वैदिक धर्म मार्ग परता विद्वत्वमस्मात् परम आत्मानात्म विवेचनम स्वनुभवो ब्रह्मात्मना संस्थितिः मुक्तिर्नो शतकोटी जन्म सुकृतैः पुण्यैः विना लभ्यते. याचा अर्थ असा आहे, जंतूनाम म्हणजे जीवांना, नरजन्म दुर्लभम मनुष्य जन्म प्राप्त होणं पहिलं दुर्लभ आहे. अतः पुंस्त्वम पुन्हा पुरुषत्व प्राप्त होणं दुर्लभ आहे, मनुष्यत्व प्राप्त होणं दुर्लभ आहे. ततो विप्रता ब्राह्मण जन्म मिळणं त्यातही दुर्लभ आहे. त्यानंतर त्या ब्राह्मणाने वैदिक मार्गाकडेच प्रवृत्त होणं, तस्मात वैदिक धर्म मार्ग परता, त्या विप्राने ब्राह्मणाने वैदिक धर्माच्या मार्गानेच जाणं आताच्या काळात बघा दुर्लभ आहे. थोडेसे असे काही ब्राह्मण आहेत आमच्या देवासारखे ते जे धर्माच्या शास्त्राच्या मार्गाने जीवन आपलं जगतात.